मम्मी, मी आगरी महोत्सवला पोहोचलो. मथुरचा गाणे लावून येतात, मथुरचा गाणे लावून येतात. अरे ना ना.
नाही भाई, तो पक्का डेंजर आहे.
भाई बघू शकता आपल्याला कोण भेटलं, आपला भावच्या म्हणले, भावच्या आगरी बाबा बोलते, आगरी बाबा.
काय बोलता बनचे ना भाऊचा हो काय?
नमस्कार मंडळी, तुमचं सगळ्यांचं आपल्या DJ sandy blog या चॅनलवरती स्वागत आहे. मी मस्त आहे, I hope तुम्ही पण मस्त असाल, मस्तच राहायला पाहिजे एकदम टकाटक. तुम्हाला सगळ्यांना जय श्रीराम, जय श्री महाकाल. बाप्पा. तर चला मंडळी, आज जायचं आपल्याला उसाटण्याला जायचा, एक मीटिंग पण आहे उसाटण्याला. एक गोष्टीमुळे आहे एक मीटिंग, सांगेन मी नंतर काय कसली मीटिंग आहे ना कसली नाही. आणि आज आपल्याला आगरी महोत्सवमध्ये पण जायचा. आता मॉर्निंग होले, सकाळ झाली आपली. मग बघूया आजचं शेड्यूल कसा होतं, तसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेन. व्हिडिओमध्ये बनून राहा, जे काय असेल ते आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल ना. आगरी महोत्सवला गेल्यावर ना जाम मजा करू आपण. तुम्हाला मी आमची पोरं शेलतन शेलतन, हाय कर, हाय कर बेटा, हाय. ही माझी भाची आहे, दृश्य भाची, हे माझा भाचास राजा राजा, आणि यो माझा पोऱ्या को पप्पो जे. तर चला जरा नाश्ता वगैरे करून घेऊ मस्तपैकी ना, लगेच निघूया इथून. न बघू शकता इकडं साडू, आमचं साडू <laughs> साडू ना, सरपंच साहेब मस्त पराठे खाताना बघू शकता. आणि इकडे माझा पोऱ्या चाय बी बघ, हा बघा काम बघा याचं काम. आणि इकडे पराठे वगैरे बनवून घेतले, बघू शकता एकदम टकाटाक टकाटाक चकाचक. आता बनवले कोणी वहिनीने बनवले, एक नंबर काम 25. हो हो काय ही बाई, या आमची बहिणी सरपंच साहेब, सरपंच साहेब पराठे बनवताना बघू शकता तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ओके चला, आता मी पण नाश्ता करतो, मला की इथून पटापट पटापट निघूया, डायरेक्ट भेटू आता उसाटण्याला. काय मीटिंग वगैरे असेल ती आपण घेऊ मीटिंग ना. आजचा ब्लॉग आपण असाच मजा मस्तीवाला बनवू हा का. मंडळी बघू शकता आपण कुठे आता, हरण्या आपला थारचा मानकरी आणि दादा बघू शकता. बघू शकता भाई, अड्ड्यासाठी सज्ज होणारे बैल चालू झाले.
आता आम्ही आता चाललो, मीटिंग वगैरे झाली, मीटिंग मध्ये झालं विषय होता तो क्लोज झालेला आहे आता. आता आपण घरी जाऊ मस्त पैकी. बघू शकता सगळे ना, माझा बारका होत दिव्या, छोटा डॉन साडू बंड्या आता आपलं सरपंच. चला आता ना रात्री आपल्याला जायचा कुठे माहिती आहे ना, बोलले मस्त की आपल्याला जायचं आगरी महोत्सवला डोंबिवलीला. फुल राडा करू, फुल राडा. हा का व्हिडिओ मध्ये बनवतो तुम्ही. ते बघू शकता मिसल, मोर्या मिसल बोलते, कशी आहे? भारी ना साडू? काय बोलत हे बा ना, मी काय बोलत होतो? आता एक आपण मुद्दा सॉल्व्ह करून आले झेंड्याच्या बद्दल. एक शर्तीना आपला भगवा कलरचा झेंडा असतो ना, त्याच्यावरून एक आपली व्हिडिओ जाम व्हायरल होत होती. तर मी बोलले त्याच्यामध्ये, आता ते व्हिडिओ वगैरे डिलीट केलेली कारण की तो विषय खूप मोठा होत चाललेला म्हणून मला बोलले कमेडी वगैरे ते होते, ते बोलले का व्हिडिओ डिलीट कर ना तू. म्हणजे माझी पण थोडीफार चुकी होती त्याच्यामध्ये की मी डायरेक्टली व्हिडिओ बनवली ना सोशल मीडियावरती टाकली, ते कमिटीपर्यंत डायरेक्ट जाऊन मी नाही बोललो, ही माझी चुकी होती, मान्य करता मी. हे चला मंडळी चाललो आता इथे मिसल वगैरे खाली मस्त आहे, टकाटक होती. तवरी पण खास नव्हती हा के आवरी पण नाही रे. कशी वाटली तुला?
बरी होती.
बरी होती का?
एक नंबर.
तुला कशी वाटली मिसल ते सांग.
मला बेकार वाटलं.
पाच पाव खाले बेकार.
पाच पाच पाव खाल्ले ना तिथे बोलतो बेकार वाटली बोलतो.
आता चिवडा तो बघला, कुठला चिवडा तो याला?
त्या चिवरा बिवरा दिलता, अनलिमिटेड होतं, पाव बिव ना अनलिमिटेड होतं खायला. 100 रुपये थाली होती मिसळची. बाई मला तर नाही पडली, तुम्हाला पडत असेल तर या ना खा इथे एकदा टेस्ट करून बघा. काही प्रमोशन बिमोशन काही करीन नाही हा, तर तुम्हाला वाटेल प्रमोशन करते. चला आता जाऊ मस्त घरा ना, अजून आपल्या रील्स पण बनवायचे ना, जेवायचा पण नाही, रील्स बनवायला जायचा भाई. रील्स आपल्या इंस्टाग्रामची ID आहे सँडी पाटील YT, जाऊन फॉलो करा भाई. फीट भारी भारी रील्स असतात ना आपले ID वर. पोचलो घरा, पोचलो आत्ताशी जस्ट. साडू साडू ना लाडूवर दादानी गाडी नेले, साडूंची गाडी नेले, चावी इथंच आहे. गाडी बंद केली का अटकले डायरेक्ट. आता उठ, चाल तुझ्या आईला इथं झोपा आहे बा करताना. जेवण वगैरे करू मस्त आहे ना, जरा रील्स वगैरे बनवता, कारण इंस्टाग्रामला आपला स्टॉक खपले, हल्ली स्टॉक खपले. हा इथे इथे इथं थांबा. हा हा मामाच्या चॅनेलला बोल फॉलो करा, लाईक करा. इकडे बघ, इथं थांब ना. बोला, चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा.
हा नाही तर <laughs> काही नाही. चालेल, चला जेवण वगैरे करता आता आणि भेटतो नंतर तुम्हाला संध्याकाळी जाताना. आपल्या जायचा आगरी महोत्सवला जायचा बोललेलो ना, आगरी महोत्सवला आता जाताना भेटू आपण. हा तर मंडळी संध्याकाळ झालेली आहे ना, आता आपण चाललो आगरी महोत्सवला. आणि हा एक व्हिडिओ दाखवता, व्हिडिओ बघा जरा, ही बघा,
वेटिंग ही गाडी जमली ना शेट.
विषय गणेश फाटे, फाटी एकच आहे, फाट्या तीन नाही.
अच्छा.
बघितली का? हे कारण की काय झालं म्हणजे या व्हिडिओचं दाखवण्याचा मतलब एकच आहे, थांबा बा एक मिनिट, की मी ते झेंड्याच्या विरोधात म्हणजे बोललो होतो का शर्यतीमध्ये झेंडा वगैरे ते पाडून नका ठेवू, आणि कमिटीने माझी गोष्ट ऐकलेली आहे, तर त्या याच्यावर त्यावेळी सोल्युशन केलेलं आहे. तो आडवा झेंडा ठेवतायत, बघितला तुम्ही व्हिडिओमध्ये. तसंच चालेल, चला धन्यवाद त्यांचं सर्वांचं की माझी एक छोटीशी गोष्ट तुमच्यापर्यंत पोहोचली आणि तुम्ही त्याच्यावरती निर्णय घेतला, मनापासून तुमचा आभार मानता मी. आणि तसंच आता चाललो आम्ही मस्त की जरा तुम्हाला मागाशी सकाळपासून बोल, थांब ना, <laughs> सकाळपासून बोलणार की आपल्या जायचं आगरी महोत्सवमध्ये रेडी झालेलो आहे, बघू शकता काला कौवा रेडी हो गए. अभी अपन जाएंगे मस्त भी मजा बहुत करेंगे. वैसे अपना पब्लिक आ रहे कोण मालूम है ना, नेहमीप्रमाणे PM Modi येणार आहे, <laughs> त्याला जेवण चालले हो. म्हणजे अजून पोरा पण आहे बरोबर. जाऊया आता मस्तपैकी आगरी महोत्सवमध्ये पोचल्यावरती भेटता. जर काही वाटला मधील दाखवण्यासारखा असला तर नक्कीच दाखवेन, नाही तर तुम्हाला डायरेक्ट आगरी महोत्सवला भेटेल डोंबिवलीचे. चला फायनली आता पोचलो आम्ही. पण डोंबिवलीला आले ना भाई, गर्दी ना अशी गाड्यांची गर्दी जास्त होली आली, तर माणसांची गर्दी बघूनच आपण हैराण हो वाटते. जाम आली तिथे गाडी लावायला जागा नाही आम्हाला. हे बघूया इथं इथं इकडे तिकडे घुसवलंय फक्त गाडी आम्ही. काय बोलताय रे?
हो भाई.
हा ना, हा भाई आपल्या इंस्टाग्रामचे ना इकडे इकडे उजेर.
एडिटर.
हा इंस्टाग्रामचे जवळ पण रील्स आपल्या ना हे भाई एडिट करतं काय अरे एडिट म्हणून याचा इंस्टाग्रामचा पेज आहे, जाऊन फॉलो करा नाही का.
चॅनल. मग बरोबर.
एक नंबर एडिट करतं. तुम्हाला जर त्याच्या व्हिडिओ आवडल्या ना त्याच्या व्हिडिओला लाईक पण करा. आणि जर तुम्हाला असेच जर व्हिडिओ वगैरे बनवायचे असतील ना, एडिट करायचे असतील, त्याच्याशी बोलून घ्या चॅटिंगवर, ते मस्त घे तर तुम्हाला सांगेल काय विषय आहे ना काय नाही. हा का तुम्हाला ID तर मी सांगितलंय, नाहीतर ID पण मेन्शन करेन मी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. हा का चला जरा जाऊया आता मस्त या आतमध्ये जाऊन बघूया. कवरी जत्रा भरले ना कवरी नाही, आगरी महोत्सव आमचा. काय रे पोरा, काय पोरा चला
पाण्यात बसवत ना.
हा पालण्या बसू, पालण्या बसू आपण. पालना बघा पालना जाम मोठा.
तू बसवशील ना?
हो मीच बसवतो तुम्हाला. चला आजचा खर्च माझ्यातर्फे, कारण युट्यूबर हो ना, जाम पैसा कमवतो जाम म्हणजे जाम.
हा, काहीतरी खावं मग आता.
आली पोतीची पोती भरले हल्ली. यार सराम पण वाटत नाही ना मांगाला.
ए, आता तुझी बारी आहे, आता तिकीट करायचा.
हा Ticket ticket
Ticket ticket ticket. तो तिकीट.
शेठ आमचा शेठ ना तू जा तिकीट काढ.
हा शेट शेट बोल, शेट शेट भाई पहिले हो गया आगरी महोत्सव लिहिल्या.
शेठ शेठ
आगरी महोत्सवला,
तिकीट कसा.
आगरी महोत्सवला, आगरी महोत्सवला आले ना, आग्र्यांवालेच पैसे घेतात ना बा. तिकीट करेल आगरी महोत्सव नाव दिलेलं, आग्र्यांवालेच पैसे. विषय आहे का नाही का? तुम्हाला कसं वाटतं? नाव आगरी महोत्सव, आग्र्यांवालेच पैसे द्यायचे. आपल्याला तरी माप पैसे होते नाही का? जाऊ दे आता, काहीच बोलू शकत नाही. की लगेच एंट्रीवरती गणपती बाप्पाचं दर्शन झाला. गणपती बाप्पा मोरया. मस्त आहे. चला आता आतमध्ये जाऊ. ही आमची गँग, सुपला शॉटवाली गँग. <laughs> सुपला शॉटवाली काय येली
कॅप्टन मागे
काय येला तो आले ना आई शप.
PM Modi.
आमचा PM Modi भासागले रे. फुल गर्दी आहे, फुल गर्दी. तुम्हाला दाखवतो त्याला, फुल गर्दी आहे. गर्दी गर्दी, क्राऊड बिऊड नाही खरं. तेनाली राम भाई एक नंबर माणूस आहे, एक नंबर माणूस आहे. आहे गर्दी बघू शकता.
ए जे रे
बिग फॅन, बिग फॅन बघू शकता. आपले छोटे मोठे फॅन्स भेटलेत आपल्याला.
Big fan.
चला इथे पण आम्ही मस्त फोटो काढला, बघितला असेल तुम्ही. चला जरा अजून मजा वगैरे घेऊया. काय काय कसा काय नियोजन केले आता बघूया आपण मस्त पैकी.
येत असतात, मुख्यमंत्री महोदयांकडे येत असतात आणि आपल्या समाजाला काय पाहिजे, आपल्या शहराला काय पाहिजे, ही प्रश्न जे आहे हे तळमळीने मांडण्याचं काम जर कोण करत असेल तर ही सगळी मंडळी जी आहे ती या ठिकाणी करतायत आणि नक्कीच आपली तळमळ जी आहे ती मुख्यमंत्री महोदयांपर्यंत आम्ही पोहोचू आणि आपल्याला जे जे लागेल या शहरासाठी, हे शहराने खूप काय आम्हाला दिलेलं आहे.
पलाला हे जे उग्रवादी काही काही म्हणजे आधी बनवले, आधी बनव. पालण्यांकडे जाऊ आता, पालण्यांची मजा घेऊ. चला जरा. चल हिरो, हो हिरो दिसतो चल.
जेव्हा मी काहीच नव्हतो, 27व्या वर्षी मला ह्या शहराने खासदार केलं 2014 मध्ये आणि 2019 मध्ये प्रधान साहेब पहिला 2.5 लाखांनी निवडून दिलं, नंतर 3.5 लाखांनी निवडून दिलं.
काय बोलले ना भाई, ओळखताना रे भेटते आवशी आवशी पब्लिक भेटते वलकीची आपली इन्स्टा फॅमिली, युट्यूब फॅमिली भेटते आपल्याला.
म्हणजे या शहराने जे आहे सगळ्यांना आपल्या सवेत जे आहे ते घेण्याचं काम या ठिकाणी केलं.
बरा वाटते जरा, बरा वाटते. डायलॉग डायलॉग मम्मी मी जत्रेम पोचलो नाही का, फीड व्हायरल झाले ना,
शहरासाठी जेवढं आपण काम करू शकतो तेवढं काम करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतो.
मला नाही माहित. आता पाळण्यांची मजा घेऊ. पाळण्या बसत ना रे, पाळण्या बसत का ना?
महोत्सव, आगरी महोत्सव 2023
ए
बोलला का तू असा?
निमित्त
तसं बोलला का?
<laughs> नाही बोललो, तू बोल ना, तू बोल दे.
नाही, मी नाही.
<laughs> ए छावा दिसतोय बाकी, छावा दिसतोय बाकी.
बोल ना, बोल ना, ये.
नाही भाऊ, आपल्याला भेटेल आपले जरा आपले व्हिडिओ वगैरे ना.
आपल्या भावाला सपोर्ट करा.
हा नक्की. अजून
अजून काय, लाईक शेअर सबस्क्राईब करा.
मला येईल का खाली दिसते
दिसत दिसत सगळं दिसत.
चालेल चला चालेल.
मम्मी मी उतरलेला आलो.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हे आत्ता या ठिकाणी करतायत,
तर मंडळी बघू शकता, छोटी छोटी पब्लिक आपल्याला भेटते भाई, बरा वाटते जरा.
पहिल्यांदा असं वाटलंय म्हणा बाबा, फुल व्हिडिओ व्हायरल झालेत ना आपले म्हणून. ती बघू शकता गर्दी फुल पालणं भारी, 101 पालणं. पण त्या काही विषय काही समजला नाही म्हणा. हातोरी आहे वाटते, हातोरी देणार रे प्रतीक, हे हातोरी ती
त्यान बसशील का?
नाही नाही नाही, मथुरच्या गाणी लावून येतात, मथुरच्या गाणी लावून येतात. बघू शकता जाम गर्दी बिर्दी आहे मस्त इथं खायला आल्यावर. हे बाई तुला कसं वाटतं इथे येऊन? हे घाबरता बोलला, घाबरता हो का? मम्मी मी आगरी महोत्सवला पोहोचलो. बाई राडा ना राडा बाई, फिलिंग व्हेरी व्हेरी हॅपी.
तीन प्रश्न.
हा.
आता उत्तर दिलं तरी 1000 रुपये मिळतात.
ए भाई, रिचार्ज करून ठेवतो आता, रिचार्ज मोबाईल रिचार्ज करायला चल.
बॉलरच्या हातात एक गोल वस्तू असते, त्याला काय म्हणतात?
बॉल.
गड असतं ते मागे करतो, मग तो बॉल टाकतोय. बरं, जो बॉल फेकतो त्याला काय म्हणतात?
बॉलर.
मग त्याला फेकी बॉलर म्हणतील.
ए अरे,
फिल्डर बॉल पकडतो, तो फेकतोय हो. खरं मला सांगा, एका ओव्हर मध्ये किती बॉल असतात?
ए 6 बॉल.
बॉल एकच असतो, तो 6 वेळा टाकतात.
तुम्ही ना म्हणून तुम्हाला कुठं घेऊन जात नाही मी.
मुद्दाम करतो का रे? अरे मी
तुम्ही निघा, तुमचं काय काम नाही, तुम्ही निघा.
नाही, काय निंदा, काय निंदा. तुम्ही आता इगोवर आले, तुम्ही आता माझ्या इगोवर आले. आता बघा, मी तुम्हाला 3 प्रश्न विचारतो, तर त्या 3 प्रश्नांची तुम्ही नीट उत्तरं दिली तर मी 1 लाख रोख रुपये देणार तुम्हाला, भांगऱ्याच्या अकाउंट मधून देऊ.
हा ते बरं आहे.
हा, आता मी प्रश्न विचारतो, बघूया तुम्हाला किती येतं. मला सांगा, या काय?
हे काय पण करताय तुम्ही आता.
ए ए चल चल, उत्तर दे, चल.
आता तुम्ही काय पण केलं मगाशी तो. मला सांगा, या काय?
हे काहीतरी तुम्ही जादू करताय.
नाही हरलं.
हा,
3 माणसं शॉवर खाली आंघोळ करताय.
ये.
हा, आता मला सांगा हे काय?
हे दोन माणसं शॉवर खाली आंघोळ करतायत.
अरे माणसं तीनच शॉवर खाली आंघोळ करतायत. हा जो आहे ना, हा साबण घ्यायला खाली वाकला बघ.
हे आता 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 1 लाख रुपये गेले.
आता मला सांग हे काय?
तीन माणसं शॉवर खाली आंघोळ करतायत, त्यातले दोघं भांडतायत.
हरलं? माणसं तीनच शॉवर खाली आंघोळ करतायत, पण ह्यो जो खाली वाकला होता ना साबण घ्यायला, हा दुसऱ्याची पाठ सोलतोय.
आला.
आ?
हे काय आहे?
आमची शाला घेतली काय तू?
हे बघ, हे काय ओळख?
हे काय ओळख
काय हे काय
ओळख?
मला पण माहित आज.
तुझ्या आई?
आता वाजले की 12, आता वाजले की 12.
ये ये.
Thank you, thank you so much.
हा, एक नंबर आहे, एक नंबर.
Thank you.
परत येईल ना? भावना बोलली, परत येऊ नको. नाही, मस्त गाणी बोलले, एक नंबर गाणी बोलले. ब्लॉग भाई, भाईचा पण ब्लॉग चालू आहे ना, आपला पण ब्लॉग चालू आहे. Sammy bro, Sammy bro.
तो पण PM पण आहे तिथे. हे येऊ बस सँडी.
गाली देगा, गाली देगा.
नाही भाई, तो पक्का डेंजर आहे.
बाईच्या शिवा ऐकल्या की शिवा याला उडू घे. बाईने सापडलाय जोरामध्ये.
रील्स भारी असतं ना भाई. आम्ही तो पण म्हणलेला ना, आज मीटिंग होता तो उसाडण्याला मला बोलवलेला, गेलतो दादा माझा सरपंच नाही ना बोलला तुला बोलवलेला म्हणजे करू व्हिडिओ व्हायरल साखर त्यामुळे मग ऑफिसची घेतलेला तर म्हणजे तो बोलला करता डायरेक्ट कमिटीला कल्लाला बोलवला, सोशल मीडियावर नव्हता. माहिती आहे का ते घाटावर गर्दी होते भाई, आपली पब्लिक तेवढी अडकला ब्लॉक मध्ये. हा तिकडची लोक बी भाई, आपल्या लोकांना इज्जत नाही देत तिकडे गेल्यावर.
बरोबर.
वेड्या आहे तो, वेडा वेडा आहे, वेडा तू लवड्या.
आपल्या सर्वांचे
कितने पैसे में बिकेगा बता, कितने पैसे में बिकेगा तू बता,
धन्यवाद. धन्यवाद साहेब, आपण ह्या महोत्सवामध्ये आम्हाला भेट देण्यासाठी आला, सदिच्छा देण्यासाठी आला, शुभेच्छा देण्यासाठी आला.
बता कितने बिकेगा बता तू.
महोत्सव संयोजन समितीच्या वतीनं आपल्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करतो.
ये कवडे पैसे
150 रुपया.
तुझ्यावर मी फोटो करा म्हणा पैसे
ए, तो बी मोठा ब्लॉगर माहिती आहे ना तुला?
ब्लॉगर 2 लाख सबस्क्रायबर आहे माझे.
तो बी माहिती आहे ना तुला?
ही पैसा वाया ना घालवायचा. इकडे बघ, टॅलेंट बोल, टॅलेंट टॅलेंट बोल.
सन्मान होणार आणि परिसंवादामध्ये
बंद पडली गे, बंद पडली गे, बंद पडली.
3 लाख.
यो पीएम. अरे भाई, भाईला फुल सपोर्ट आहे, एक नंबर व्हिडिओ आवडतात. Thank you, thank you बाबा. चल भाई, आपले ब्लॉग बघतात, फॅन्स भेटतात, जरा बरा वाटतं. आज जरा फिलिंग जरा काहीतरी वाटते, काहीतरी कमवले जरा कमी कालामध्ये आपण भाई भरपूर काही कमवले असं वाटायला लागले आता मला. भाई बरं वाटतं, बरं वाटतं. हा चला म्हणजे जाऊ, चला आता घरी नाही का बाहेर गेले बोलता बाहेर. भाई बघू शकता आपल्याला कोण भेटले, आपला भावच्या म्हणले, भावच्या आगरी बाबा बोलते, आगरी बाबा.
काय बोलतो बनशे ना भाऊच काय आहे निजवून टाकू.
भाई भाईचं गाणी जर तुम्ही ना ऐकलं नसेल तर जाऊन ऐका, नाही का?
हे निमिष.
गाणी एक नंबर. गाववाले गाववाले आले बघ गाववाले, भावाचं गाणी आहे, भावाचं गाणी, आगरी बाबा बोलते. भाई फोटो काढ. हो जस्ट निघा
इकडून हा असा कर.
हो मामा, हो प्यार होईल.
कोणचे प्यार, कोणचे प्यार कसं होतील?
गणपती बाप्पा मोरया. जाऊ चला आता घरी, आपण घरी जाऊया. ना जरा आज ना मस्त जरा आपल्याला ना फॅन्स वगैरे भेटले. हो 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 हो, इशेच जातो जे आम्ही आज ना डोंबिवलीला आलो आगरी महोत्सवला. बाकी मजा पण केली, सॅमी पण भेटला, रुपाशने तर अशी चापणवरली ना माझे आई शपथ अशी रगलती ना म्हणा, काहीच बोलू शकत नाही. जाऊ दे. बाकी <laughs> फॅन्स जरा आपली थोडीशी पब्लिक आपली बनली आहे, फॅन्स फॉलोइंग बनली आपल्याला, जरा भेटली, जरा बरा वाटला.
पका डेंजर, पका डेंजर.
व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असाल, जरा वाटते जरा काही तरी आता नाव थोडाफार कमवले आपण. चला आता इथे कालोख मला काही दिसत नाही. कालोख पण मी आता
तू सकलो की
लय घाबरवतो रे तू.
द्याव. चला बिग फॅन का?
काय बिग फॅन.
कोणता फॅन? उशाचा फॅन, कोणता फॅन?
हा रूम मधला
रूम मधला का?
एसी बंद पडले.
जाऊया आता घरी आपण. आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया, भेटूया आता नेक्स्ट ब्लॉग मध्ये. तोपर्यंत जय श्रीराम, जय श्री महाकाल. चला.